आनंदवाडीची वाटचाल मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाकडे. विशेष ग्रामसभा घेत जमिवला 1 लाखाचा लोकवाटा. स्मशानभूमीत वृक्षारोपण करत केला निर्धार. आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत आनंदवाडी गौर येथे विशेष ग्रामसभा सरपंच वर्षा विष्णू चामे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. घेण्यात आलेल्या ग्रामसभेत लोकसहभागासाठी आवाहन केलं असता येथील नागरिकांनी पुढाकार दाखवत काही तासातच चक्क 1 लाख रुपयांची लोकवाटा जमा केला. विशेष म्हणजे या अभियानाची सुरुवात म्हणून आनंदवाडी येथील स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. ग्रामविकास अधिकारी पवार यांनी या अभियानाची सविस्तर अशी माहिती देत हे अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी गावातील सर्वांनी सहभाग होण्यासाठी आवाहन केलं. या आव्हानाला साथ देण्यासाठी गावकऱ्यांच्या वतीनं ज्ञानोबा चामे यांनी या लागलीच कामाला लागावयाचे ठरवले असल्याचे ग्रामसभेत सांगितले. सर्व गावकऱ्यांनी त्यांना हात उंचावून पाठिंबा दर्शवला. या अभियानामध्ये ग्रामपंचायतीची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याने ग्रामपंचायत स्तरावर प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी व मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामध्ये सर्वानुमते सहभाग होण्याचा ठराव सर्वानुमते पारित करण्यात आला. या अभियानाची सर्व माहिती गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, महिला यांना देण्यात आली. त्यासाठी सर्व समित्या गठीत करण्यात आल्या. त्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत निर्माण समिती, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करण्यासाठी गठीत समिती, लोकसहभाग व श्रमदान समिती, जलसमृद्ध व स्वच्छ व हरितगाव निर्माण समिती, मनरेगा व इतर योजनांची प्रभावी अंमलबजावणी समिती, सक्षम पंचायत व स्वनिधी लोकनियोजन समिती, उपजीविका विकास व सामाजिक न्याय समिती अशा विविध समित्या या विशेष ग्रामसभेत गठीत करण्यात आल्या व जमलेल्या गावकऱ्यांनी गाव पातळीसह तालुका, जिल्हा व राज्य पातळीवर प्रथम येण्याचा निर्धार व्यक्त केला. या ग्रामसभेसाठी तालुका ग्रामविकास अधिकारी शिवणे यांनी निरीक्षक म्हणून काम पाहिलं. सर्व विभागाचे कर्मचारी, त्यामध्ये कृषी विभाग, महसूल विभाग, शाळा, ग्रामपंचायत, आरोग्य विभाग, पशुसंवर्धन विभाग यांचे सर्व अधिकारी व कर्मचारी, यावेळी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह विशेषतः गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.